मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितलात जाळ्यातले खेकडे आपण पकडले, आमच्या होळात भेटलेत, बघू शकतात. आणि हा खेकडा अशा प्रकारे याचा एक डेंगा जाळ जाळ्यात जाळ्यामध्ये अडकून मोडला आहे, बघू शकतात. आणि आम्हाला डब्यात बघू शकतात तुम्ही केवढे खेकडे भेटलेत. मित्रांनो, पावसात पकडलेल्या खेकड्यांचे आता आपण साफ करून घेतलेले आहोत, बघू शकतात अशा प्रकारे. आणि हे डेंगे आणि बाजूला केलेले आहेत आणि अशा प्रकारे साफ करून घेतलेले आहेत, बघू शकतात. आणि त्यांची कवच आहे ती आपण साफ करून घेतलेली आहेत अशा प्रकारे. आणि आता आपण डेंगी बाजूला करूयात, डेंगी डेंगी बाजूला काढूयात. मित्रांनो, याला पेंदे म्हणतात, ते आता आपण बाजूला करूया अशा प्रकारे, बघू शकता. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, खोबरा किसून घेऊया अशा प्रकारे. आणि आपल्या डेंगे वगैरे बाजूला काढलेले आहेत वेगवेगळे, हा बघा, बघू शकतात. आणि मित्रांनो, खोबरा पण भाजून घेऊया अशा प्रकारे लाल होईपर्यंत, बघू शकतात. मित्रांनो, खोबरं भाजून घेतलं आहे. आता आपण टोपामध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा टाकूया अशा प्रकारे. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकलेला, आता मसाला टाकूया, गरम मसाला. आपल्याला हवा हवा तेवढा तिखट तेवढा मसाला टाकावा. आम्हाला जास्त तिखट लागतं म्हणून एवढा मसाला टाकला आहे. तुम्हाला केवढं तिखट लागतं त्यानुसार मसाला टाका. आणि मित्रांनो, आपण पेंदे टाकून घेऊया, म्हणजे खेकड्याचे, बघू शकता अशा प्रकारे साफसुथरे केलेले आपण पेंदे टाकूया आणि पाणी सगळं ओतून घेऊया आतमध्ये अशा प्रकारे. आणि त्याला उकळी काढून घेऊया, बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित खेकडे अशा प्रकारे ढवळून घेतलं पाहिजे व्यवस्थित, कारण त्यांना व्यवस्थित मीठ मसाला लागला पाहिजे. हां, थोडं घालून घेऊया मित्रांनो, पाणी लागणारच आहे. अशा प्रकारे आपल्याला हवं तेवढं पाणी म्हणजे शिजलं पाहिजे व्यवस्थित, त्यानुसार पाणी घेतलं पाहिजे. हॅलो, मित्रांनो, आता आपण वाटून घेऊया हे पण अशा प्रकारे. थोडं पाणी पण टाकूया. उकळी आलेली आहे आता, आपण बघू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, वाटलेला वाटप आता टाकून घेऊया आपण यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे आणि ढवळून पण घेऊया मित्रांनो, बघू शकतात. आणि मित्रांनो, मगाशी आपण जे मिक्सरला लावलं ते आता पाणी टाकूया आतमध्ये अशा प्रकारे, बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपण शेवट मीठ टाकून घेऊया अशा प्रकारे, बघू शकतात, कारण त्याला उकळी आलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोकमं सोलं, ती टाकून घेऊयात, त्याशिवाय सगळं अपूर्णच आहे. आणि मित्रांनो, आपली खेकडा कढी रेडी आहे, बघू शकतात अशा प्रकारे उकळलेली आहे. आणि आता आपण खाणार आहोत मस्तपैकी. या मित्रांनो खायला, खेकडा कढी रेडी आहे. आणि या वर्षीचे पहिला खेकडे कढी, ते पण मे मध्ये. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बस.